गणपतीच्या म्हणजे गणपती येणार आहेत ना, तर इथे स्वच्छता करायला काढली आहे. तर आता इथं माझी बहीण आहे ना, जे डब्बे वगैरे आपले असतात ना, म्हणजे धान्य म्हणजे आपण कडधान्य वगैरे भरलेले असतात, तर ते ती साफ करते. आणि इथं हे गणपतीचं सगळं सामान आहे आमचं, हे आपलं छोटं मोठं सामान. आणि इथं आईने सगळी किचनमधले पूर्ण घाण काढले. तुम्हाला तर माहितीच असेल, किचन पहिलं साफ करावा लागतो, त्याशिवाय घर काय पूर्ण साफ होत नाही. हे भांडे वगैरे इथलं आईनं सगळं स्वच्छ करून लावून घेतलंय. हे सगळे आपले उन्हाळ कामाचे वगैरे डब्बे आहेत. आम्ही सगळं घरातच उन्हाळ काम करतो, आम्ही काय बाहेरून विकत आणत नाही. आणि आता इथं हे कपाट पुसून घ्यायचं आहे. इथं सगळे आपले हे जे छोटे आत्ता तुम्ही बाहेर भरण्या बघितल्या ना, त्या मसाल्याच्या भरण्या वगैरे सगळ्या इथं वर असतात. आणि ते त्यामुळे तेलकट होतंय थोडं, त्यामुळे तिथंच जास्त घाण होते. आणि मग पहिलं ते क्लीन केल्याशिवाय बाकी घर क्लीन करून पण काय उपयोग नाही आहे. तर म्हणून ही बघा एवढी घाण निघली आहे. तरी जर आठवड्या पंधरा दिवसाला आई घाण काढते तरी पण काय ती कशी आहे माहिती आहे का, ते आपलं पहिलं जसं किचकट असायचं ना ती तशी नाही आहे, ओपन आहे, त्यामुळे ते घासलं ना नॉर्मल तरी निघते. आणि काय करतेस ग तू? हां, आणि मी तर तुम्हाला एक सजेस्ट करेन, जर तुम्ही तुमचं नवीन घर वगैरे करत असाल ना, तर हे अशा ना ड्रॉवरच्या तुम्हाला मी दाखवते, ह्या अशा आहेत ना, ह्या अशा ड्रॉवरच्या ट्रॉल्या करूच नका मी तर म्हणेन. ह्याने काय होतं माहिती आहे का, जे कॉक्रोच वगैरे असतात ना, ते कॉक्रोचचं प्रमाण होतं अशा ट्रॉल्यांनी. मी तर तुम्हाला एक सजेस्ट करेन की सरळ ते आपले टप्पे टाकून जे कप्पे करता येतात ना, आणि त्याला जे असे असे डोअर्स करता येतात ना. आता हे जे कपाट आहे ना, हे ऑलरेडी होतं, आम्ही फक्त हे जे डोअर्स आहेत ना, हे डोअर्स केलेत आणि वरती पण असं आम्ही हे लॅप तयार केले. तर मग आता आई पण तेच म्हणते की हे असं ट्रॉल्या करण्यापेक्षा आहे ना, हे आपलं ते बरं झालं असतं की टप्पे टाकून, कारण हे खूप जास्त घाण होते, खूप म्हणजे खूप जास्त. आता हे पण ना उघडं नव्हतं, ह्याचे पण ते बिजागरा निघल्यात दाराचे, त्यामुळे आता हे पण समोरचं उघडं आहे, ते बेसिंगची पाईप खाली जाते तिथून. आता हे बघा आई हे. तर आता तुम्ही पण बऱ्याच जणांनी साफसफाई वगैरे काढली असेल. आम्ही उन्हाळ्यात पण साफसफाई केली होती, म्हणजे आत्ता एक दोन तीन महिन्यापूर्वीच केलेली, पण आता परत आईने काढले. म्हणजे आम्ही काढतो शक्यतो गौरी गणपतीत आणि दिवाळीत वगैरे पण होतंच. आता जे आपली नेहमीची भांडी असतात ना ती स्वच्छ होतात, पण आता समजा ते जे मसाल्याचं मी तुम्हाला मसालदाणीचं पूर्ण कपाट दाखवलं, त्यातच कडधान्याचं वगैरे डबे पण असतात. मग ते कसं होतं, पुसलं जातं पण ते वरवरून पुसलं जातं, कारण त्यातनं खूप छोटे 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 असे डबे आहेत ना, मग ते आतून एवढं डीप क्लीन होत नाही. त्यामुळे आम्ही असं जर एक दोन महिन्याला आहे ना ते पूर्ण सगळं किचनमधलं बाहेर काढतो आणि ते क्लीन करून घेतो. तर मग आई आता खूप दिवस झालं म्हणत होती, मग ती म्हणली की आज काढूयात. मग आता हा सगळा असा पसारा काढलाय. आणि cleaning सगळं चालू आहे. मला खूप जास्त जरा त्रास होतोय, त्यामुळे मी फक्त वर चढून जास्त काही मी केलं नाही, तेवढंच. माझ्या बहिणीने तोपर्यंत बेडरूम क्लीन केला. आणि जेव्हा मी ते माझे ट्रेडिशनल कपडे वगैरे आमचे जेव्हा लावेन ना तेव्हा मी तुम्हाला ते पण कलेक्शन दाखवेन आमचं. ही माझी बहीण आहे बघा, काही रिस्पॉन्स करत नाही. ती लहानपणापासूनच तशी आहे की ती खूप हुशार समजते स्वतःला आणि लोकांना इग्नोर करते.
असं काय नाही.
तर बिचारी तिथं बघा मजूर बनली आहे. आणि हे सगळे कडधान्य मार्टवरून वगैरे काही सामान भरत नाही, आपले जे लोकल शॉप्सवाले असतात ना आम्ही त्यांच्याकडूनच सामान भरतो सगळं. कारण मला असं वाटतं ना, तुम्ही डीमार्टचं बिल आहे ना एकदा नक्की चेक करा. आपण जे विचार करतो ना की बाबा दोनशे वाचले चारशे वाचले, तर तुम्ही एक ऑब्झर्व केले का त्याच्यावर जी एस टी किती लागतो, म्हणजे हे ना तुम्ही ऑब्झर्व करा. आणि म्हणजे ऑल ओव्हर आहे ना आपलं बजेट हे तिथंच जातं. उलट डीमार्टला जाऊन आहे ना मग होतं काय माहिती आहे का, ज्या वस्तू घ्यायच्या नसतात ना ऑफर ऑफर करून आहे ना आपण त्यासुद्धा वस्तू घेऊन येतो. त्यामुळे आम्ही इथं लोकल शॉपवाल्यांकडूनच आपला किराणा माल भरतो. नाही, सगळे डब्बे क्लीन झालेत, इथलं सगळं किचन वगैरे आईनं आणि माझ्या बहिणीने क्लीन करून घेतलंय. कपाट वगैरे सगळं तिनं पुसून घेतलंय. आता इथे थोडीशीच भांडे राहिलेत फक्त. आता हे कपाट स्वच्छ पुसून घेतले त्यामुळं. आणि बघा आता पूर्ण ट्रान्सपरंट काच दिसायला लागले. तर आता कपाट थोडं सुकून देणार आणि मग हे भरणं वगैरे सगळं इथं अरेंज करणार. आता प्रॉब्लेम असा होता की मला पिरियड्स आहेत आणि मला पिरियड्समध्ये खूप जास्त त्रास होतो, तरी पण
हा, बरं झालं सांगितलं. मी विचारलंच असतं तुम्हाला काय झालंय हो म्हणणार मॅडम.
तरी पण तरी पण मी थोडं काम केलं. म्हणजे सकाळी कपडे वगैरे धुतले मी आणि म्हणजे वॉश टॉयलेट वगैरे सगळं क्लीन केलं आणि थोडं हीट वगैरे जे मारायचं होतं ते मी केलं. पण माझे इतकं पोटात दुखत होतं की काय बोलायचं काम नाही. आणि तुमच्या पण घरात असं असतं का मला सांगा, जेव्हा आपण काम करतो की नाही ते कुणाला दिसत नाही आणि जेव्हा काम नाही करत तेव्हा ते नाही की जी खूप वर्षातून एकदा काम करते आणि परत आहे ना इतका त्रास देते.
असं काही नाहीये बरं. वर्षातून नाही
आता ही बघा, ही सगळी कपडे आहेत ना जी तुम्हाला दिसत आहेत, ही सगळी कपडे मी धुतलेत. अजून एक सांगते मी, आता माझी आई जे बोलली की नाही ते मी कॅप्चर करायचं राहिले की माझी बहीण एकदा काम करते वर्षातनं आणि ती वर्षभर काढते, मी तेव्हा नाही का साफ केलेलं तेव्हा नाही का. तर तुम्हाला पण जर असं असेल ना, तुम्ही समजा दोघी बहिणी बहिणी असाल किंवा काय, तर ते माझ्याशी नक्की रिलेट करतील की आपण डेली बेसिसवर काम करतो, त्यामुळं म्हणजे आपल्याला असं एवढं काय त्याचं वाटत नाही. पण आता हिने आज एवढं काम केलंय ना, आता ही तुम्हाला मी सांगते पुढच्या गणपतीपर्यंत आम्हाला हे सांगत राहणार की मी नाही का तेव्हा साफ केलेलं, मी नाही का ते. तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.